श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत dr gyaneahwar mule यांचे विचार. विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तित्व.
Dr babasaheb amedkar आधुनिक भारताच्या प्रागतिक परिवर्तनाचे शिल्पकार होते. विचारवंत, अभ्यासक, मुत्सद्दी, लेखक, द्रष्टे, समाजसुधारक या अशा अनेक विशेषणांनी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वाची खोली आणि व्याप्ती सहजासहजी समजू शकत नाही. या अशा भव्यदिव्य माणसाचे व्यक्तित्व कसे होते आणि ते कसे घडले हे मात्र फारसे चर्चिले जात नाही. रोम एका दिवसात बांधले गेले नाही असं म्हटलं जातं, त्याचप्रमाणे कोणतीही व्यक्ती एका दिवसात घडत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीतही हे खरे आहे. त्यांच्या जीवनात काही महत्त्वाचे अनुभव, काही व्यक्तींचा प्रभाव आणि त्यांचं स्वतःचं सजग असं समाज निरीक्षण यातून त्यांना आलेले भान यांच्या मुशीतून तावून सुलाखून निघाल्याने त्यांच्या व्यक्तित्वाचे सोने लखलखीत झाले. बाबासाहेबांचे वडील ब्रिटिश लष्करात सुभेदार होते. त्यांनी अर्थातच आपल्या पारंपरिक जीवनापेक्षा वेगळा अनुभव घेतला असणार. वडील लष्करातून निवृत्त झाल्यानंतर लहान भीमाला सातारा व मुंबई येथे शिक्षण घेताना सुद्धा वंचिततेच्या परिणामांचे दाहक चटके भोगावे लागले. त्यांच्या संवेदनशील मनावर याचा खोल परिणाम झाला आणि आजीवन त्यांनी या भेदाभेदावर आघात करण्याचा त्यांचा संकल्प दृढ झाला. तीन व्यक्तींच्या जीवनाचा आंबेडकरांच्या मनावरती आणि विचारांवरती खास प्रभाव दिसून येतो. त्यांच्या वडिलांच्या कबीरावरच्या श्रद्धेमुळे ते समानतेचा संदेश देणाऱ्या कबीराच्या शिकवणुकीकडे वळले. मुंबईत हायस्कूलमध्ये कृष्णाजी केळुसकर या मुख्याध्यापकांनी युवावस्थेतील भीमरावांना बुद्धाचे जीवन हे पुस्तक भेट दिले. व्यक्तीच्या विकासाला आवश्यक असलेली करुणेची भावना आणि समानतेचा उपदेश आंबेडकरांना भावला. या दोन विभूतींशिवाय डॉक्टर आंबेडकरांच्या गुरुस्थानी महात्मा फुले सुद्धा होते. त्यामुळेच त्यांनी शूद्र कोण होते या विषयावरचं आपलं पुस्तक महात्मा फुल्यांना अर्पण केले. तीन गुरूंच्या या शिकवणुकीनेच आंबेडकरांच्या जीवनात स्वतःच्या जीवनकार्याविषयी कमालीची स्पष्टता आलेली आपल्याला दिसते. परिणामतः भारतीय संविधानाचे प्रारूप निश्चित करताना त्यांनी स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुत्व या मूल्यांना पायाभूत मानले. या तिघांशिवाय सामाजिक समता, स्त्रियांचे अधिकार, शिक्षण प्रसार या क्षेत्रात काम केलेल्या दोन तत्कालीन संस्थानिकांच्या कार्याचा प्रभावही डॉक्टर आंबेडकरांच्या कार्यावरती खोलवर झालेला दिसतो. पहिले बडोद्याचे सयाजीराव गायकवाड व दुसरे कोल्हापूर संस्थानचे शाहू महाराज.
बहुजन समाजाच्या उत्थानासाठी या दोघांनीही प्रस्थापित समाजाचा रोष पत्करून महात्मा फुल्यांनी तयार केलेल्या मार्गाला प्रशस्त करण्याचे काम केले. उदाहरणार्थ, सयाजीरावांनी बडोद्यात वंचितांना निवडणूक लढवता यावी यासाठी कायदा केला, तर शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली आपल्या राज्यात मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के जागा आरक्षित केल्या. अर्थातच शाहूराजे व सयाजीराव यांच्याशी दृढ संबंध असल्याने या दोन्ही संस्थानिकांच्या कार्यातून डॉक्टर आंबेडकरांनी समाजसेवेचा स्वतःचा असा मार्ग निश्चित केला. याशिवाय जॉन डेवी या अमेरिकन तत्त्वज्ञ, मानसशास्त्रज्ञ आणि शिक्षण क्षेत्रातील प्राध्यापकांच्याकडून डॉक्टर आंबेडकरांनी उदारमतवाद आणि प्रागतिक विचार अंगीकारले. राजकीय विचारवंत जे एस मिल यांच्याकडून त्यांना विचार, आविष्कार व आचार स्वातंत्र्याच्या संकल्पनेचे महत्त्व समजले. अशा वेगवेगळ्या व्यक्तींच्या प्रभावापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तित्व प्रगल्भ तर झालेच, पण त्यातूनच त्यांच्या स्वतंत्र प्रज्ञेचा महावृक्ष बहरला आणि समस्त भारतीयांसाठी लाभदायक ठरला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तित्व याविषयी dr gyaneahwar mule यांचे विचार आत्ताच आपण ऐकले chintan या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.